नमस्कार मित्रांनो, मी विशाल सोनवणे. जर तुमचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जर पेंडिंग दाखवत असेल तर काय करायचं, हा तुमच्या मनामध्ये भरपूर मोठा प्रश्न आहे. सोबतच त्याच्या पाठोपाठच फॉर्म जर चुकला असेल तर काय करू? तिसरा जो प्रश्न आहे, उत्पन्न दाखला अजूनही काढलेला नाही. चौथा जो प्रश्न आहे, फॉर्म अपलोड होत नाही. आणि पाचवा जो प्रश्न आहे, कागदपत्रे काय काय लागणार. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणतेही जास्त व्हिडिओ पाहायची गरज नाही किंवा तुमचा टाईम घालवायची गरज नाही. त्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे. त्याच्यामुळे अचूक पद्धतीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेली घंटीसुद्धा दाबायला विसरू नका. अशाच अपडेट आपण नवनवीन घेऊन येत असतो. तर आपण पहिला प्रश्न बघणार आहोत, फॉर्म चुकला आहे काय करू? तर फॉर्म चुकला आहे तर त्याच्यावर काहीतरी ऑप्शन पण असणार. तर पहिला ऑप्शन असा आहे, फॉर्म भरताना सर्व अटी आणि कागदपत्रे तपासून घ्यावी आणि फॉर्म भरावा. म्हणजेच अजूनही कोणी फॉर्म भरला नसेल तर त्यांच्यासाठी हा पहिला पॉईंट आहे. तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरायला जाचाल त्यावेळेस सर्व कागदपत्रे घेऊन जाणार आणि त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील आणि तो जर तुम्ही फॉर्म तसाच भरत असाल तर तुम्हाला परत हा फॉर्म पेंडिंगला दाखवणार आहे, म्हणजे दाखवणार आहे. त्याच्यामुळे कागदपत्रे अगदी योग्य असावीत. सोबतच फॉर्म भरतानाही अगदीच अचूक पद्धतीने भरायचा आहे. परत परत जास्त टेन्शन घ्यायची गरज भासणार नाही. आता दुसरा ऑप्शन आहे, ज्यांनी फॉर्म भरला आहे आणि त्यांचा चुकला आहे त्यांनी काय करायचं आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर त्यांनी फॉर्म दुसरा भरायचा नाही, अन्यथा ते सुद्धा अपात्र ठरणार आहेत. तो जो फॉर्म तुमचा चुकलेला आहे त्याला दुरुस्ती करायचा आहे. म्हणजेच दुरुस्ती काय करायचं आहे तर एकदा एडिटवर ऑप्शनवर दाबायचं आणि तिथं बघायचं आपली जी काय त्रुटी आहे, नाव बघायचं, तुमचं बँक खातं बघायचं, सोबतच फोटोचा काय प्रॉब्लेम आलेला असेल, आधार कार्ड, पॅन कार्ड, जी जी कागदपत्रे आहेत ते अगदी योग्य पद्धतीने अपलोड केलेले आहेत का. सोबतच तुम्हाला सांगितलं मोबाईल नंबर, नाव, आडनाव सगळ्या गोष्टी अगदी योग्य पद्धतीने भरायच्या आहेत आणि तोच फॉर्म आपल्याला रिसबमिट म्हणून करायचा आहे. आता आपण दुसरा प्रश्न बघून घेणार आहोत. फॉर्म पेंडिंग दाखवत आहे. हा 90% लोकांचा हाच प्रश्न आहे की आमचा आता फॉर्म पेंडिंग दाखवत आहे तर आम्ही काय करू. पहिला ऑप्शन आहे, जर तुमचा फॉर्म चेक केला जाईल, जर तुम्ही त्या लाडकी बहीण योजनेमध्ये बसत असाल तर तुमचा फॉर्म सक्सेसफुली होणार आहे. म्हणजे बाय चान्स आता तुम्ही आज फॉर्म भरलेला आहे आणि 1-2 दिवसामध्ये किंवा फॉर्म भरल्यानंतर तुमचा फॉर्म एकदा सक्सेसफुल किंवा पेंडिंग दाखवत असतो, तर तुमचा फॉर्म हा चेक केला जातो. त्याच्यावरतीच तुम्ही या योजनेमध्ये बसत आहे किंवा नाही हे चेक करूनच दाखवलं जातं. तुम्ही जर बसत असाल तर नक्कीच सक्सेसफुल होतं, तुम्हाला तर माहितीच आहे. नसत बसत तर पेंडिंग दाखवतो. काही त्रुटी करून तुम्ही एडिट करून हा फॉर्म परत रिसबमिट करू शकता. त्याच्या साईडला दुसरा मुद्दा आहे, फॉर्म पेंडिंग दाखवत आहे याचा.
दुसरा फॉर्म भरू नये, नाहीतर तुम्हाला 1500 रुपये भेटणार नाहीत. तुम्हाला तर सांगितलं, एकदा फॉर्म भरला म्हणजे भरला, त्याच्यामुळे भरतानाच अचूक भरायचा आणि परत परत आपल्याला तेच करत बसायचं नाही. तर अन्यथा दुसरा फॉर्म भरायचा नाही, तर अन्यथा काय होईल, तुम्हाला हे जे पैसे आहेत ते भेटणार नाहीत आणि तुम्ही अपात्र ठराल. सोबतच आपण सर्वांना पडणारा हा महत्त्वाचा प्रश्न आहे, तिसरा प्रश्नसुद्धा आता आपण बघून घेणार आहोत. अजूनही उत्पन्नाचा दाखला काढला नाही तर काय करू? तर उत्पन्नाचा दाखला काढला नसेल तर त्याच्यातला पहिला पॉईंट, उत्पन्नाचा दाखला काढण्यात 2 ते 3 दिवस लागतात, वेळ घालवा पण उत्पन्न दाखला काढून ठेवा. तर पहिला पॉईंट असा आहे की उत्पन्न दाखला तुम्ही काढलाच पाहिजे. का काढला पाहिजे? तर अनेक भरपूर भरपूर योजना येणार आहेत, त्याच्यासाठी तर तुम्हाला ही पूर्णपणे उत्पन्न दाखला लागणारच आहे. 100-150 रुपये लागतात, नक्की उत्पन्नाचा दाखला काढून ठेवा, कारण आपलं 1 एप्रिल ते 31 मार्च हे आपलं उत्पन्नाचं वर्ष असतं किंवा आर्थिक वर्ष असतं समजा, त्याच्यामुळे उत्पन्नाचा दाखला नक्की काढा ह्या पॉईंटमध्ये सांगितलेला आहे. जर बाय चान्स नसेलच किंवा तुम्हाला काढायचाच नसेल तर आपण दुसरा पॉईंटसुद्धा काढलेला आहे. तर दुसऱ्या पॉईंटमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की तुमच्याकडे उत्पन्न दाखला नसेल तिथं तुम्ही रेशन कार्डसुद्धा अपलोड करू शकता, 100% काही अडचण येणार नाही. म्हणजेच तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढायचा नसेल किंवा तुमच्याकडे काही कागदपत्र नसतील काढण्यासाठी तर तुम्ही काय करायचं आहे, तिथं जे आपलं रेशन कार्ड असतं, केशरी असू द्या, पिवळं असू द्या किंवा पांढरा असू द्या, तुमचं जे पण रेशन कार्ड असेल परंतु त्याच्यावरती सगळ्यांची नावं पाहिजेत, कुटुंबाची, कुटुंब प्रमुख, या सगळ्या गोष्टी चेक करून तिथं आपल्याला जिथं आपल्याला उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा आहे त्याच ठिकाणी रेशन कार्डचा दाखला किंवा रेशन कार्ड जरी अपलोड केलं तरी पण चालू शकेल. याच्या पाठोपाठच आपण चौथा मुद्दासुद्धा समजून घेणार आहोत. तर फॉर्म अपलोड होत नाही, काय करायचं? तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरत असाल आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल येत असेल तर तुम्हाला घाबरायची काही गरज नाही, कारण भरपूर प्रमाणामध्ये वेबसाईटवरती लोड आहे, त्याच्यामुळे अजून थोडं 5-6 दिवस जर लेट केलं तरी पण काय अडचण नाही. परंतु सर्व कागदपत्रे आताच गोळा करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस भरू त्यावेळेस काही अडचण येणार नाही. हा पॉईंट आपण समजून घेतला. जर तुमचा ऑनलाईन होतच नसेल तर तुमच्याकडे एक ऑप्शन आहे, तुम्ही ऑफलाईन पद्धतीने सुद्धा भरू शकता, त्याची काहीच अडचण नाही. परंतु शक्यतो ऑनलाईन पद्धतीनेच बघा काय होतं, ऑफलाईन पद्धतीने भरपूर लोक अचूक पद्धतीने टाकतात, तर ऑनलाईनमध्ये काय होतं, लगेचच्या लगेच सगळ्या बाबी लक्षात येऊन जातात. तुम्हाला माझं एकच सजेशन राहील, ऑनलाईन नक्की करा. जर नसेलच करायचं तर ऑफलाईन पण करू शकता, अशी काय अडचण नाही. तर पाचव्या प्रश्नाकडे सुद्धा आपण वळणार आहोत. तर पाचवा प्रश्न काय आहे? तर पाचवा प्रश्न असा आहे की कागदपत्र काय काय लागणार आहे. आता कागदपत्रे काय काय लागणार आहेत आणि कुठून काढायची जर काढली नसेल तर, तर पहिलं जे कागदपत्र आहे ते आधार कार्ड. मला तर वाटतंय 90% लोकांकडे आधार कार्ड हे 100% असणार म्हणजे असणार. एक 10% लोक असतात जे टाळाटाळ करतात, त्यांच्याकडे नसू शकतं. आधार कार्ड एक लागणार आहे, दुसरं पॅन कार्ड. आता हे पॅन कार्ड कमीत कमी 50% लोकांकडे असेल, 50% लोकांकडे नसेल.
तिसरी गोष्ट बँक पासबुक, हे सुद्धा 50-50, म्हणजेच तीन जे लागणार आहेत आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुक. चौथं ते आहे रेशन कार्ड, रेशन कार्ड तर 100% असणार. 5 उत्पन्नाचा दाखला आणि 6 पासपोर्ट साईज फोटो. हा फोटो तर काय आपल्याकडं तिथं म्हणलं तरी भेटू शकतो. ते कागदपत्रे आता काय काय लागणार आणि कुठून भेटणार? तर आधार कार्ड काढलं नसेल, त्याची पावती असेल, त्याच्यावरती तुम्ही आधार कार्ड काढून घेऊ शकता. ओके, किंवा तुम्हाला आधार नंबर भेटून जाईल, आधार नंबरच्याद्वारे हा फॉर्म तुम्ही भरून देऊ शकता. आता पॅन कार्ड कुठून काढायचं आहे? तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर पॅन कार्ड निघणार आहे, म्हणजे आधार जरी तुम्ही अप्लाय केला असेल तरी पण पॅन कार्ड निघू शकतं. आणि तिसरी जी गोष्ट आहे ती बँक पासबुक. आता बँक पासबुक कधी तयार होणार? ज्यावेळेस तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड असेल त्यावेळेसच बँक पासबुक तयार होणार. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्याकडे रेशन कार्ड आहे म्हणजेच कोणतीच टेन्शन घ्यायची गरज नाही. रेशन कार्ड हे सर्वात महत्त्वाचं असतं, त्याच्यामुळे रेशन कार्ड असणे गरज आहे. रेशन कार्ड ही आपली ओळख आहे, त्याच्यावरती आपल्याला अन्नधान्यसुद्धा भेटत असतं. उत्पन्नाचा दाखला तुम्ही लगेच काढू शकता, फोटो काढू शकता आणि रेशन कार्ड हे ग्रीन त्याच्यामुळेच केलं, हे तुमच्याकडे असणार आहे. आता आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुक, बँक पासबुक खोलू शकता तुम्ही. आधार कार्ड, पॅन कार्ड 2-2 दिवसामध्ये म्हटलं तरी पण येऊन जातं. तुम्ही पूर्णपणे आजच आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुक या सर्व गोष्टींना ॲप्लाय करून टाकायचं आहे. आता आधार कार्ड, पॅन कार्डला तर करा, बँक पासबुक तुमचं काय ॲटोमॅटिक निघून जाईल किंवा तुम्ही बँकेत जाऊनसुद्धा काढू.